Audio Jungle.
जीवनात दुःख आणि प्रतिकूल परिस्थिती येत असते आणि जातही असते, त्यामुळे प्रतिकूल परिस्थितीला दोष देत बसू नका. जिद्द, चिकाटी आणि परिश्रमण करा, तुम्हाला यश नक्की मिळणारच आहे, असं मत सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी व्यक्त केलंय. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त युवा नेते मयूर शेठ निकम व भाजपच्या युवती जिल्हाध्यक्ष शोभाताई तोडकर यांनी मिरजेतील आळतेकर हॉल इथं स्वयंरोजगार मेळाव्याचं आयोजन केलं होतं. याप्रसंगी आमदार सुरेशभाऊ खाडे हे बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेशबाबू आवटे, माजी महापौर संगीताताई खोत, रुपाली देसाई, उमेश हरगे, अजिंक्य हणबर यांच्यासहित अधिकारी उपस्थित होते. या स्वयंरोजगार मेळाव्याला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. एक किचन, एक बँक अकाउंट, एक विचार आणि एकत्र कुटुंब पद्धती यामुळेच आमचे खाडे कुटुंब यशस्वी होऊ शकले, असंही आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी सांगितलंय. भारतीय जनता पार्टी व महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र एम ई सी डी उद्योग भवन यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम अंतर्गत लाभार्थ्यांच्यासाठी या स्वयंरोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. नवीन उद्योग रोजगार करू इच्छिणाऱ्या उमेदवारांना बँकेकडून कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी या मेळाव्याचं आयोजन करण्यात आले. सभासदांसाठी अत्यल्प कागदपत्रांमध्ये जिल्हा उद्योग केंद्र C M E G P अंतर्गत ऑफलाईन नोंदणी करण्यात आली. हे अर्ज उद्योगांवर मार्फत निःशुल्क ऑनलाईन अपलोड करण्यात येणार आहेत. उद्योजकता विकास परिचय कार्यक्रमाअंतर्गत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम कर्ज प्रकरण याविषयी अधिकाऱ्यांनी सविस्तर मार्गदर्शन केले.
घर एक किचन, एक बिझनेस, एक बँक अकाउंट आणि एक विचाराचा त्यामध्ये अंतर पाहिजे. परिस्थितीचा विचार नसतोय, आपली जिद्द पाहिजे, आपल्या डोक्यात काय ठरलं पाहिजे की मला हे करायचं, मला इथं पोहोचायचं, त्यासाठी काही नको. सांगायचा उद्देश एवढाच आहे की परिस्थिती कुठेही थांबत नसते, दुःख कुठेही थांबत नसतात, येतात आणि जातात, येतात. आपण आपल्या पायावर खंबीर उभा असल्यानंतर दुःख आणि परिस्थिती काही करू शकत नाहीये. पण उद्योजक बनताना मी सांगितलं, उद्योजक झालो आपण, उद्योजक राजकारणात झालो, पण जिद्द होती, उद्योजक बनायची जिद्द होती, डोक्यात ते होतं. तर राजकारण करताना राजकारणामध्ये एक आमदार व्हायचं, ह्या आमदाराची जिद्द होती आपल्यामध्ये. पण कष्टच कष्टच करायचे, डोक्यात एकच ठेवायचं, उद्योजक बनायचं. आज तसं नाहीये. आज मुलं विचार करत नाहीत, माझ्या छोट्या बहिणी विचार करत नाही की आपल्याला काय करायला पाहिजे. जिद्दीनं लागा कामाला, एक डोक्यात काहीतरी बनवा, मला इथं पोहोचायचं आहे, त्यासाठी मला प्रयत्न करायचा आहे. आणि तो प्रयत्न करत असताना काय तुम्हाला अडचण असेल, काय असेल तर आम्ही सर्व तुमच्या बरोबर राहू. त्यामुळे उद्योजकाला करायचा उद्योग आपण आणि काम करण्यापेक्षा, काम मागण्यापेक्षा काम देणारे बनण्याची भूमिका ठेवा. काम देण्यासाठी आपण चार माणसांना जरी आपण एक पेशी चूक बनवली तर हे मोठा पुण्याचा मार्ग आहे. त्यामुळं काम मागणं, उद्योजक म्हणजे आता नोकर भरती, कामगार मिळावे, हे मिळावे, ते मिळावे, अरे मग त्याच्यापेक्षा गव्हर्नमेंटनं, मोदी साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी एवढे पैसे तुम्हाला उद्योगाला दिले, एवढे पैसे उद्योगाला दिले.
नमस्कार, मी शोभा तोडकर, भारतीय जनता पार्टी युवती जिल्हा अध्यक्ष. काल एक जून आपले आमदार माननीय सुरेश भाऊ खाडे यांचा वाढदिवस होता. तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी आणि आपले युवा नेते माननीय मयूर निकम शेटजी आमच्या दोघांच्या वतीने आम्ही एक मुख्यमंत्री रोजगार निर्मिती मेळावा सी एम जी पी योजना ही आम्ही इथे भरवला आहे. ही एक शासनाची योजना आहे. या योजनेअंतर्गत आपण जे जे लोक आहेत आपल्या समाजामध्ये ज्यांना छोटे मोठे उद्योग करायचे आहेत पण त्यांना आर्थिक पाठबळ मिळत नाही, तर त्यासाठी आम्ही इथे हा रोजगार मेळावा भरवला आहे. या मेळाव्याअंतर्गत आपण लोकांना पाच हजारपासून एक करोडपर्यंत आर्थिक मदत देतो शासनातर्फे आणि त्याला आपली एक कॅटेगरी ठरलेली आहे की अनुदान किती किती शहरी आणि ग्रामीणला किती आहे. परत कास्ट वाईज असेल, ओपन असेल, ते आपण अनुदान त्यांना मोफत देतो. आपल्या समाजामध्ये भरपूर असे लोक आहेत की ज्यांच्याकडे भरपूर कौशल्य आहे, कष्ट करायची तयारी आहे, पण त्यांना आर्थिक पाठबळ नाही आहे, इव्हन त्यांना कुठल्या संधी निर्माण होत नाही आहे. तर त्या एकंदरीत संधी निर्माण करून देण्याचं काम आम्ही दोघांनी आज उचललं आहे.